पहिल्यांदा माझं म्हणणं असं आहे की तिथे कुठल्या तरी मंत्र्यांनी फोन केला अशी परिस्थिती आहे. अग्रवाल नावाचा जो बिल्डर आहे त्याची पार्टनरशिप कुठल्या कुठल्या राजकीय पक्षांबरोबर आहे आणि कुठल्या कुठल्या राजकीय मंत्र्यांबरोबर आहे किंवा कुठल्या राजकीय मंत्र्याचे पैसे त्याच्यामध्ये अडकले, गुंतवले गेलेले आहेत, त्याचं त्यांनी चौकशी करावी आणि त्याची चौकशी करून त्याच्यापैकी कोणी फोन केला हा असताना पोलिसाला विचारावं त्या ठिकाणी. दुसरं आहे त्या ठिकाणी की ॲक्सिडेंट ह्या वाढत चाललेल्या आहेत, तेव्हा तो जुवेनाईल आहे म्हणून त्यांना असणारा कमी सजा असा जो आता नियम आलेला आहे तो नियम माझ्या अंदाजानं शीतल केला पाहिजे कार ॲक्सिडेंटसाठी.